बोला सुनील प्रभूजी, बोला.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत.
ते चुकलंय.
आज संतोषनगर दिंडोशी या भागामध्ये जे डे केअर चालवलं जातं, पाळणाघर, त्याच्यामध्ये अनेक बालकं त्या ठिकाणी आपले पालक ठेवतात. आज 6 बालकांवरती त्या ठिकाणी अत्याचार झाले, अशा पद्धतीची तक्रार दिंडोशी पोलीस ठाण्यात दिली गेलेली आहे. आणि हे जर सत्य असेल तर अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि कुठच्याही पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई न करता चौकशी लवकरात लवकर करून ज्यांनी हे कृत्य केलंय त्या नराधमाला फाशी देण्यासाठी फास्ट कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्याला त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे.
हे तुमच्यासाठी. हे चुकलं होतं इथं तिसरं. पहिल्या ह्याच्यात पहिलं लिहिलं होतं त्यांनी.
ठीक आहे.
आणि पुन्हा पुन्हा या घटना मुंबई शहरात होऊ नये म्हणून सरकार कोणती काळजी घेणार आहे याची देखील दखल सरकारने घेणं आवश्यक आहे.
शासनाने ठीक आहे.
माननीय उपमुख्यमंत्री, गृहराज्य.
शासनाने नोंद घेऊन त्वरित उचित कारवाई करावी.
सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू यांनी जी माहिती दिलेली आहे, आजच्या आजच त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्यात येईल. दोषींवरती सदर गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.